आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे थंडीमध्ये ओठांची काळजी कशी घ्यायची. खूप थंडी पडलेली आहे. थंडी सगळ्यांनाच आवडते, मलासुद्धा आवडते, तुम्हालासुद्धा आवडते का? एकदा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. थंडीमध्ये आपली स्किन जी आहे ती खूप ड्राय पडायला लागते. हातापायांची स्किन म्हणा, फेसची स्किन म्हणा, मॉइश्चर जे आहे ते हळूहळू कमी व्हायला लागतं. त्यावेळेला काय करायचं ह्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत, ते एकदा चेक करू शकता. थंडीमध्ये आपले जे ओठ आहेत ते सुद्धा खूप ड्राय व्हायला लागतात. अशा वेळेला थंडीमध्ये ओठांची काळजी कशी घ्यायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग बघूया थंडीमध्ये ओठांची काळजी कशी.
खूप जणांची घ्यायची.
ओठ आहे ते अतिशय ड्राय होतात. काही काही वेळेला खूप असे ड्राय होऊन त्यामधून रक्त यायला लागतं, इचिंग व्हायला लागतं, खूप असं इरिटेट करतं. आणि ओठ जर आपले खूप ड्राय असतील, खराब झालेले असतील तर तुम्ही कितीही छान मेकअप करा, कितीही छान आवरा, तर तुमचा लुक हा अजिबात चांगला वाटत नाही. कारण आपले जे ओठ आहेत ते सॉफ्ट असणं, शायनी असणं खूप जास्त गरजेचं असतं. आणि आता लग्न सराई चालू झालेली आहे, खूप सारे कार्यक्रम असतात, फंक्शन असतात. अशा वेळेला जर आपण असे ड्राय झालेले ओठ किंवा खराब झालेले ओठ घेऊन गेलो तर त्यावर कितीही सुंदर मेकअप केला असेल, कितीही तुम्ही छान दिसत असाल तर ते अजिबात चांगलं वाटत नाही. त्यासाठी आपण थंडीमध्ये काहीतरी अशा स्पेशल टिप्स आहेत त्या जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुमचे ओठसुद्धा सॉफ्ट, शायनी आणि चांगले वाटू शकतात. तर चला मग बघूया अशा कोणत्या टिप्स आहेत जेणेकरून तुम्हाला खूप उपयोगी येतील.
टिप नंबर 1.
मी आजच्या ज्या सगळ्या टिप्स सांगणार आहे त्या खूप नॅचरली घरामध्ये घरगुती ज्या वस्तू आहेत त्यापासून ह्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करू शकता. थंडीमध्ये ओठ फुटणं ही कॉमन समस्या झालेली आहे. ओठ फुटणं, त्यामधून रक्त येणं, खूप ड्राय होणं, यावरती सगळ्यात मस्त असा उपाय ते म्हणजे सगळ्यांच्या घरी आपल्या लोणी किंवा तूप असतं. लोणी किंवा तूप हे नॅचरल मॉइश्चर असतं. त्यामध्ये रात्री झोपताना थोडंसं लोणी घ्यायचं किंवा थोडंसं तुम्ही तूप घ्यायचं आणि छानपैकी आपल्या ओठांना त्यांनी मसाज करायचा आणि मग झोपून जायचं. नक्की तुम्हाला मॉइश्चर मिळेल आणि तुमचे ओठ जे आहे ते नक्की सुंदर. आणि टीप आहे ती म्हणजे एरंडेल तेल. एरंडेल तेल खूप जणांच्या घरी असतं आणि जरी तुमच्याकडे नसेल तर मेडिकलमध्ये सहज अवेलेबल होतं. एरंडेल तेल जे आहे ते आपले ओठ जे आहेत ते सॉफ्ट ठेवण्यासाठी खूप मदत करतं. सगळ्यांच्या घरी व्हॅसलीन तरी असेलच, कारण हिवाळा चालू झालेला आहे आणि आपण व्हॅसलीन घेणार नाही असं अजिबात होत नाही. थोडंसं व्हॅसलीन घ्यायचं, त्यामध्ये 2-3 ड्रॉप्स एरंडेल तेल घालायचं, ते छान मिक्स करायचं आणि आपल्या लिपला त्यांनी मसाज करायचा. तुम्ही बघा नक्की तुमच्या ओठांमध्ये फरक पडेल. तुमचे जे ओठ आहे ते नक्कीच मुलायम आणि छान होतील. हा उपाय तुम्ही आहे ती म्हणजे गुलाब पाणी.
तुम्ही नक्की करू.
गुलाब पाणी हे खूप आपल्या घरी सगळ्यांच्याच असतं आणि जरी नसेल तर खूप कमी रेटमध्ये तुम्हाला हे सहज उपलब्ध होईल. गुलाब पाणी जे आहे ते आपले ड्राय झालेले ओठ असतात ते मुलायम करण्यासाठी अतिशय उपयुक्त असतात.
सो गुलाब पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं ग्लिसरीन मिक्स करायचं. छान मिक्स केल्यानंतर ते आपल्या लिप्सला लावून घ्यायचं आणि थोडासा मसाज करायचा. थोड्या वेळाने हे तुम्ही वॉश करू शकता. नक्की तुम्हाला फरक जाणवेल की तुमचे जे ओठ आहेत ते मुलायम आणि मस्त झालेले आहेत. हा उपाय तुम्ही अशी आहे की हिवाळा पडल्यानंतर आपल्या लिपवरती डेड स्किन किंवा मृत त्वचा यायला लागते.
टिप नक्की करून
त्यामुळं काय होतं, ते खूप विचित्र दिसायला लागतं. अगदी तुम्ही लिपस्टिक लावू शकत नाही किंवा एखादा छान मेकअप केला असेल तरीसुद्धा ते खूप खराब दिसतं. अशा वेळेला काय करायचं, थोडंसं मीठ घ्यायचं, ग्लिसरीन घ्यायचं आणि ते मिक्स करून त्यांनी जर तुम्ही मसाज केला तर नक्की ती मृत त्वचा आहे किंवा डेड स्किन आहे ती सगळी निघून जाते. तुमचे जे ओठ आहेत एकदम सॉफ्ट, मस्त आणि पिंक असे वाटायला लागतात. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपल्या घरामध्ये उपलब्ध असतात. अशा जर गोष्टी घेऊन तुम्ही जर असे ओठांची काळजी घेतली तर नक्कीच तुम्हाला ह्यामध्ये फरक.
त्यानंतर
त्याची नेक्स्ट टिप आहे ती म्हणजे शेंगदाण्याचं तेल. शेंगदाण्याच्या तेलामध्ये खूप जास्त मॉइश्चर असतं. शेंगदाण्याच्या तेलामध्ये थोडंसं लिंबूचे थेंब मिसळायचे आणि ते आपल्या लिप्सला अप्लाय करायचे. रात्रभर तसंच ठेवायचं. तुम्ही नक्की रिझल्ट ह्याचा खूप जास्त चांगला बघू शकता. तुमचे जे लिप आहे ते मऊ, मुलायम आणि पिंक असे दिसायला लागतील. हे तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला नक्की जे उपाय सांगितले ते सगळे आपण उपाय करू शकतो.
आता मी ह्याचा रिझल्ट
पण नेक्स्ट जी टिप आहे ती सांगणार आहे ती म्हणजे लहान मुलांसाठी. कारण लहान मुलं कुठलंही तेल, कुठलंही व्हॅसलीन हे सगळं लावून घेण्याच्या मूडमध्येच नसतात. अशा वेळेला मध जे आहे ते एक उत्तम असं मॉइश्चर आहे आणि मुलांना मध खायलासुद्धा आवडतो किंवा त्यांनी गिळला किंवा खाल्ला तरी काही अपाय होऊ शकत नाही. सो यस, लहान मुलांना तुम्ही असा छान उपाय करू शकता. थोडासा मध घ्यायचा आणि तो लिपला लावायचा. जरी त्यांनी खाल्ला तरी काही अपाय होणार नाही आहे आणि नक्कीच तुमचे ओठ किंवा लहान मुलांचे ओठ जे आहे ते खूप सॉफ्ट, छान आणि चांगले होतील. सो यस, हा उपाय नक्की लहान मुलांसाठी तुम्ही आहे ती म्हणजे ऑलिव्ह ऑइलनी जर तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा मसाज केला तर नक्की तुम्हाला ह्यामध्ये फरक जाणवेल.
ती टिप करून बघू
तुमचे जे ओठ आहेत ते एकदम सॉफ्ट, छान आणि चांगले वाटायला लागतील. त्यामुळं ऑलिव्ह ऑइलनी छान प्रकारे मसाज केला तर नक्की तुम्हाला फरक जाणवेल. त्यानंतरची नेक्स्ट टिप आहे ती म्हणजे मोहरीचं तेल. मोहरीच्या तेलामध्ये सुद्धा खूप जास्त मॉइश्चर असतं, त्यामुळं तुमच्या घरी जर मोहरीचं तेल असेल ते सुद्धा तुम्ही लिपवरती ॲप्लाय केलं आणि थोड्या वेळाने ते कॉटनच्या कपड्यांनी पुसून काढलं तर नक्कीच तुमचे जे ओठ आहे ते सॉफ्ट, मुलायम आणि छान वाटतील. हा उपायसुद्धा तुम्ही नक्की टिप आहे ती म्हणजे लहान मुलांसाठी किंवा ज्यांना असं काही lipbam, लिप व्हॅसलीन ह्या सगळ्या मी आता ज्या टिप्स सांगितल्या ह्यासुद्धा जरी आवडत नसतील तर तुम्ही एक छान छोटासा उपाय करू शकता.
त्यानंतर नक्की करू
साखर घ्यायची, त्यामध्ये थोडासा मध घालायचा, भरडी भरडी साखर घ्यायची आणि ती लिपला लावायची आणि त्याने मसाज करायचा. सगळी डेड स्किन तुमची निघून जाते. तुमचे ओठ जे आहेत ते एकदम सॉफ्ट मुलायम होतात. सो यास ही छोटीशी टिप तुम्ही मध्ये तुम्हाला मी घरगुती अशा काही टिप्स सांगितल्या की हिवाळ्यामध्ये ओठांची काळजी कशी घ्यायची.
या व्हिडिओ करून.
ओठ जर आपले खूप फाटलेले असते, ड्राय झालेले असले, त्यामधून रक्त येत असेल तर त्यावरती काय gharguti upay करून तुम्ही तुमच्या ओठांची छान अशी काळजी घेऊ शकता. तुमचे सुद्धा ओठ जे आहेत ते सॉफ्ट मुलायम राहू शकतील. आजच्या मी ज्या टिप्स सांगितल्या ह्या तुम्ही थंडीमध्ये ओठांसाठी नक्की फॉलो करू शकता आणि तुमचे सुद्धा ओठ खूप मुलायम, सुंदर आणि पिंक असे होऊ शकतील. ह्या टिप्स नक्की फॉलो केल्या तर तुम्हाला ह्याचा फायदाच होईल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठल्या कमेंट्समध्ये सांगा की कुठल्या टिप्स आवडल्या. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.